तर नमस्कार बघा सगळ्यांना. आता विषय आपल्याला एकच आहे आपल्यापाशी की कालचा व्हिडिओ, ती पण ताईचा. तर मोठ्या ताईनं केलेला व्हिडिओ, त्या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे. तुम्हाला सांगते, काल ताईनं जी व्हिडिओ केला आहे अजिबात चैन लागली नाही मला. तुम्हाला सांगते, ताईनं असं काय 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 म्हणले त्या, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पण बघितला असेल ताईचा, की ताईनं काय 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 बोलून झाल्यावर पण परत बहिणीची म्हणजे बहिणीला म्हणल्या की जाऊ द्या, असू द्या, बहीण आहे शेवटी. पण मला काय म्हणल्या नाही त्या. आणि म्हणजे सगळं त्या व्हिडिओतनं मला एकटीला बोलल्या गेलेलं आहे असं माझी मला वाटत होतं. आणि कालपासनं असा जीव, जेव्हापासनं व्हिडिओ बघितला तेव्हापासनं असं वाटायला लागले की आपण एवढा जीव लावताव, एवढं सगळं म्हणजे मनापासनं करताव. आता तुम्ही बघितलं, आत्तापर्यंत बघितलं असेल की मी दोन्ही नंदांना, नंदांच्या लेकरांना कसं वागवत आलेले आहे. तुम्हाला सांगते, कधीसुद्धा कुणालासुद्धा शब्दानंसुद्धा दुखवलेलं नाही मी. आणि जर त्याची परतफेड अशी भेटत असेल ना मला, खरंच मला लय वाईट वाटलं आहे ताईचं. ती ताईचा विषय काय का असेना बड्डेचा, की ताईनं व्हिडिओ केला, बड्डे विश केलं नाही वगैरे वगैरे. काल ॲनिव्हर्सरी होती म्हणून ताई भाऊ इकडं आले. हो, ते आले कारण त्यांना त्यांनी आधी आम्हाला सांगितलं की ॲनिव्हर्सरी येत आहो का. मग ह्यांनी काय म्हणलं, मला काय तिकडे यायला जमायचं नाही, तुम्ही बघा तुम्हाला जमत असलं तर या, नाही तर आम्ही तर काय येणार नाही. मग त्यांचं पण म्हणणं कसं झालं, त्यांच्या तिथं काय सेलिब्रेशन करायला म्हणजे असं गार्डन वगैरे पण नाही, जागा पण नाही. मग गेलं तर बाहेरच जावं लागते ना, तर मग घरातली घरात आपलं नुसता केक कापून साजरी करावं लागते. त्यापेक्षा हे तर सगळ्यांच्यासोबत करता आलं असतं, असं त्यांचा हेतू, म्हणून त्यांनी इकडं आलती. आणि त्यांच्यासोबत त्यांचं पाहुणं पण होतं, मग त्यांना पण आपलं घर बघायचं होतं, त्यामुळं ती घेऊन आली इकडं. आणि कसा विषय झाला, ताईचा गैरसमज झाला. आणि तुम्हाला सांगते ताईचा कसा गैरसमज झाला. आता ताईने फोन ताईला केलता, नेहा ताईला, आणि उचलला नाही. त्या आतमध्ये होत्या किचनमध्ये, आम्ही सगळीजण बोलतच होतो. मग भाऊच्या फोनवर फोन आला, मग ती भाऊ संग बोलायला लागल्यावर मग आम्हाला कळालं की भाऊच्या फोनवर फोन आलाय म्हणून. मग आम्ही गेलो, बघितलं तर ताईच्या पण फोनवर फोन आला होता, उचलला नाही म्हणून इकडून केला. आणि तेव्हाच फोन चालू होता, आम्ही बोलत पण होतो तिकडून पण, भाऊ भाऊच्या फोनवरनं पण बोलत होता, तरी व्हिडिओत सांगितलं की ताईच्या फोनवरनं फोन केला तरी उचलला नाही म्हणून. असं करायला नव्हतं पाहिजे. आणि एक मुद्दा कसं आहे तुम्हाला सांगते बघा, आता बड्डेच्या तारखा कोणाच्या कशा ध्यानात असते ते एवढ्या, आता किती जण झाले ते घरात, किती जण आहेत ते एवढ्याचे प्रत्येकाचं महिना तारीख ध्यानात माझ्या तर राहत नाही बाबा. ताई म्हणल्या ना व्हिडिओत योगिताच्या योगिताच्या ध्यानात नाही, तर माझ्या नाही राहत ताई ध्यानात. हां, ती मुद्दा एक क्लिअर झाला. आणि तुम्ही योगिता योगिता लय केलं व्हिडिओमध्ये, मला लय म्हणजे लय वाईट वाटलेलं आहे, कारण तुम्ही पूर्ण व्हिडिओ माझ्यावर बनवलेला आहे असं माझे मला तर वाटतंय, त्यामुळंच मी रिप्लाय द्यायला लागली तुम्हाला. आणि आणि बड्डेची तारीख तुम्ही म्हणला होता की तुला सांगितलं होतं, योगितानं खुद विचारलं होतं, मी ध्यानानं विचारलं तुम्हाला तारीख, पण तुम्ही दिवाळीत सांगितलं होतं की पुढच्या महिन्यात अशी अशी तारीख आहे आणि बड्डे आहे म्हणून. मी स्वतःहून विचारून पण माझ्या ध्यानात नाही म्हणल्यावर तुम्हीच विचार करायला पाहिजे होतं की खरंच योगिताच्या ध्यानात राहिलं नसेल, असेल विसरली असेल, असं पण नाही घेतलं होतं मी की बारके जाऊ द्या विसरली असेल, मोठं असेल मोठ्यानेच असं करायचं म्हणल्यावर लय अवघड आहे. आणि तुम्ही सांगितली होती मला तारीख, तुमच्याकडनं आल्यापासनं मी किती आजारी होते तुम्हाला साधं फोनसुद्धा करून विचारणं झालं नाही की योगिता तू फोन का केला नाही, बड्डे आहे म्हणल्यावर योगितानं फोन केला नाही म्हणल्यावर आपण होऊन तरी करायचा की बाबा आज काय आहे, की तुझ्या ध्यानात आहे का नाही. आता आपल्या ध्यानात नसल्यावर आपण विचारतोच ना, साहजिकच आहे की हिनं फोन का केला नाही बाबा, मग आज काय म्हणून असं खिजवून आपण विचारतो का नाही, आपल्याला जर वाटत असेल की बड्डे विश करावं म्हणून. तर ताईनं तसं पण केलं नाही, ज्या दिवशी बड्डे त्या दिवशीसुद्धा फोन केला नाही आणि स्वतःहून स्टेटससुद्धा ठेवलं नाही की आपला बड्डे म्हणून. तर का तर त्यांचं सासरं वारलं होतं. बरं जर सासरं जर वारलं तर तुम्ही दुसरं व्हिडिओ टाकतावच की कुठं भाऊ भाऊ संघ म्हणा, परत कुठं जळण आणायला गेलेलं वगैरे, आता ती लोकं बघत नाही ती का, मग बड्डेचं टाकलं म्हणून काय होतंय. तर माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही स्टेटसला ठेवायला पाहिजे होतं, नाहीतर मग एक फोन तरी करायचा होता की बाबा आज काय योगिता तुम्ही काय विसरली आहे का, असं तसं. तर आम्हाला वाटतंय की तुम्ही मोठा असून तुम्हीच चुकी करताय आणि वरून व्हिडिओ पण टाकताय आणि व्हिडिओत अजून माझंच नाव घेताय सारखं सारखं आणि मलाच दोषी ठरवताय. तर तरी पण माझ्याकडून काय चुकी झाली असलं तर सॉरी ताई. आणि जरी उशीर झाला असला तर उशीरच झाले उशीर झालेल्या वाढदिवसाच्या तुम्हाला अजून एकदा शुभेच्छा, कारण तेव्हा मला शुभेच्छा देणं झालं नाही, मी आजारी होती, मला काय तारीख ध्यानात नव्हती, मी डेंजरमध्ये तीन दिवस हातरुणात होते आणि तेव्हाच तुमचा बड्डे होऊन गेलेला आहे. हे मी तुम्हाला फोनवर सुद्धा सांगितलं होतं, पण त्याचा उल्लेख तुम्ही कुठंसुद्धा केला नाही की जाऊ दे बाबा योगिता आजारी होती असं तसं. आणि व्हिडिओत सारखं सांगितलं योगितानं बड्डे विश केलं नाही, योगितानं ह्याव केलं नाही, योगिताच्या ध्यानात राहिलं नाही, योगिता योगिता आणि योगिता, पूर्ण व्हिडिओमध्ये योगिता होती, नेहाताई होत्या, फक्त माझ्या संग एकदा दोनदा जोडल्या, पण लास्टला त्यांना जाऊ दे माझी बहीण आहे म्हणून असं म्हणलं, पण योगिताचं नावसुद्धा घेतलं ना, जाऊ दे असू दे असं, योगिताचा राग आलाय मी तिला बोलणार नाही असं तसं बोललेलं होतं मी. त्याचा मला भरपूर असं म्हणजे मी कालपासून विचार तीच आहे माझ्या डोक्यात, व्हिडिओ करावं का नाही, व्हिडिओ करावं का नाही, पण जाऊ दे लोकांचा पण गैरसमज होतोय, ती गैरसमज दूर करायला मी व्हिडिओ केलेला आहे. त्यामुळं तुम्ही पण समजून जावा की ही म्हणजे पर्सनल गोष्टी मांडण्याचा प्रयत्न नाही आहे, फक्त एवढाच प्रयत्न आहे की तुम्हाला समजावं योगिताची पण बाजू काय आहे ती. तर असो, काय कुणाला काय वाटेल कुणाला काय वाटेल मला काय माहीत नाही. माझ्या माझ्या मनाला जी वाटते मी ती व्हिडिओतनं सांगायचा प्रयत्न केला आहे. चला आपला व्हिडिओ इथंच स्टॉप होते. Tata bye bye.